सर्व भारतीयांना जय संविधान, जय भारत. मित्रांनो, परत एकदा मी आपल्या समोर आलेले आहे विशेष मुद्दा घेऊन. मुद्दा असा आहे, आपल्या डोक्याला पण हात लावावा लागेल. बातमी खूपच इंटरेस्टिंग आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काही दिवसापूर्वी आपल्याला पेपर आणि किंवा काही चॅनलवर बातम्यामध्ये आपण प्रसारणामध्ये पाहिले पाहिले दिसते बहुतेक. चक्क भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्या पक्षाविरोधात बंड पुकारलेले आहेत. मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष मानला जातो. एकदा का निर्णय झाला की तो अंमलात आणले पाहिजे, हा आर एस एसचा फंडा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय जनता पार्टीची मातृ संघटना आहे. मात्र राजकारण इतका गुंतागुंतीचे झाले की आता भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल कार्यकर्त्यांना, तुम्हाला माहिती आहे, जुने कार्यकर्ते जे पक्षात काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांना, त्यांच्या भाषेत म्हणले तर सतरंज्या खुर्च्या उचलणाऱ्या जे निष्ठावंत कार्यकर्ते आहे त्यांना सुद्धा गप्प बसवणे हे devendra fadnavis किंवा अगदी अमित शाह आणि नरेंद्र मोदींना सुद्धा शक्य नाही. हे पूर्वी गुजरातमध्ये दिसले होते असा प्रकार, मग बिहारमध्ये पण दिसलं होतं. ऐन तिकिटाच्या वाटपाच्या वेळीला वेगवेगळे राज्यात हा प्रकार दिसलेले आहे. यात कार्यकर्त्यांचा प्रमुख रोष आहे. बाहेरून म्हणजे दुसऱ्या पक्षातून भारतीय जनता पार्टीत येणाऱ्या नेत्या आणि कार्यकर्त्यावर या पक्षातील जुने निष्ठावंत जे कार्यकर्ते आहे त्यांच्या यावर राग आहे. हे लक्षात ठेवा. हे नेते ऐन निवडणुकीच्या तोंडावर दलबदलू करतात आणि निष्ठावंतावर अन्याय करतात असं कार्यकर्त्यांच्या मत आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीत आम्ही राहून फक्त सतरंजा खुर्च्या उचलण्याच्या काय
काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर सध्या अन्यायाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही भ्रष्टाचारी कलंकित लोक पक्षप्रवेश करू इच्छितात त्या पक्षप्रवेशाला विरोध म्हणून आणि वरिष्ठांना या कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचाव्या या माध्यमातून, या उद्देशातून आम्ही आजचं आंदोलन हे करत आहोत. या सर्वांना आमच्या या प्रवेशाला आमचा विरोध आहे भारतीय जनता.
असा प्रश्न निर्माण व्हावा लागले.
हे कार्यकर्ते विचारतात. कुठले आहे हे कार्यकर्ते? आपल्याला माहिती आहे, जे भारतीय जनता पार्टीच्या पक्षातील काम करणारे जे जुने कार्यकर्ते आहे त्यांनीच पक्षाच्या विरोधात बंड पुकारले होते. ते कुठले कार्यकर्ते आहे? ते आहे SOLAPUR चे. महाराष्ट्र राज्यातील कर्नाटक सीमेवर असलेली हा आपला SOLAPUR आहे. दक्षिण SOLAPUR मतदारसंघातले भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. ते कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर काही दिवसापूर्वी आंदोलन आयोजित करून बसले होते. त्यांची राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे मागणी आहे की काही दिवसापासून चर्चा चाललेली आहे की महाराष्ट्र राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात काही दलबदलू नेते भारतीय जनता पार्टीत येत आहेत. यात विशेष बाब महाराष्ट्र राज्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेले काही माजी आमदार, काँग्रेस पक्षातील माजी आमदार भारतीय जनता पक्षात येणार आहेत आणि थेट देवेंद्र फडणवीसांच्या याला आशीर्वाद आहे. या माजी आमदारांना भारतीय जनता पार्टीत येण्यापासून रोका, आमच्यावर अन्याय करू नका. आजपर्यंत आम्ही या आमदारांची लढलो, आम्ही मेहनत करून आमचे आमदार दक्षिण SOLAPUR मतदारसंघातून निवडून आणलेले आहेत. ते म्हणजे सुभाष देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. दक्षिण SOLAPUR मतदारसंघातले सुभाष देशमुख हे पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीत राहिलेले आहेत. त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. सुभाष देशमुख यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये काम केलेले आहे. हे काँग्रेसचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे माजी आमदार भारतीय जनता पार्टीत येणार आहे हे फारसे खुश नाही हे कार्यकर्ते. मला माहिती नाही की कदाचित त्यांच्या आशीर्वादाने हे धरणे आंदोलने धरले की काय, हा एक मुद्दा आहे. मी असं सांगू इच्छितो की पण या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे कार्यालयासमोर आंदोलन कार्यक्रम झालेले आहेत. ही बातमी SOLAPUR जिल्ह्यातील आणि काही राज्यातील वृत्तपत्रात आणि काही चॅनलवर ही बातमी प्रसारण झालेली आहे. जर तुम्ही धरणे बसलेले कार्यकर्त्यांचे पोशाख बघितले का? ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या समोर जे कार्यकर्ते बंड पुकारले होते त्यांच्या पोशाख तुम्ही पाहिले नसते. आपण चॅनलवर कोणत्याही न्यूजच्या ह्याच्यामध्ये बघू शकता, आमच्या व्हिडिओवर चक्क त्यांच्या डोक्यावर काळ्या रंगाचे टोप्या होते. विशेष बाब, काळ्या टोप्या कशाला घालतात हा एक मुद्दा आहे. एक तर निषेध करण्यासाठी, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. निषेध करण्यासाठी काळ्या टोप्या घालतात आणि आर एस एसचे लोक काळी टोपी घालतात म्हणजे त्यांच्या तो पोशाख आहे. अर्थातच या धरणे कार्यक्रमात बहुतेक आर एस एस संघाचे मूळ कार्यकर्ते आहेत आणि ते बाहेरून येणाऱ्या भ्रष्ट नेत्याच्या विरोधात होतात असे समजायला इथे पूर्णपणे वाव आहे, हे लक्षात घ्या. दक्षिण SOLAPUR विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भाजपच्या कार्य कार्यालयासमोर उपोषण धरणे करतात. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे माजी आमदारांना भारतीय जनता पक्षात घेऊ नका म्हणून सांगतात. धरणेवर बसले, आंदोलन केले, निषेधची घोषणा दिली. त्यावेळी आता सध्या महानगरपालिकेचे निवडणुकांचे वारे सुरू झालेले आहे. महापालिका निवडणुका असतील, नगर परिषद असतील, जिल्हा परिषद किंवा काही पण असू दे, त्यामुळे devendra fadnavis आंनी आपला जुनाट फॉर्म्युला वापरायचे ठरलेले आहे. इतर पक्षातील नेते, प्रभावी जे नेते आहेत ते जास्तीत जास्त आपल्या पक्षात यावेत आणि त्यांचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा असा त्यांचा हेतू आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असावं लागेल, SOLAPUR जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि काही भाग काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. jaykumar gore हे SOLAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तसेच ते devendra fadnavis यांचे अगदी जवळचे आहेत. पूर्वी jaykumar gore काँग्रेस पक्षात होते, तर त्या जयकुमार गोरेंनी हे कसं ऑपरेशन कमळ आयोजित केले, म्हणजे ऑपरेशन लोटस. त्यानुसार SOLAPUR मधले अजित पवारांच्या यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले लोक भाजपवाले फोडतात, म्हणजे किती गंमत आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदारांना भारतीय जनता पार्टीत आणत आहे. यापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या गटातील असाच प्रकार झालेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात म्हणजे शिवसेनात फाडाफोडी केली गेली. आता पालकमंत्री jaykumar gore यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माजी आमदार यांना भाजपमध्ये घेण्याची त्यांनी सोय केलेली आहे. अजित पवारांच्या गटातील माजी आमदार राजन पाटील, बबनराव शिंदे, यशवंत माने, रणजितसिंह शिंदे आणि काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप माने यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची सोय त्यांनी केली होती. jaykumar gore यांच्या आशीर्वादाने ही सगळी योजना SOLAPUR शहरात चाललेली आहे.
राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर त्यांच्या यापूर्वी बैठका झालेल्या आहेत असे सांगितले जाते. पण जेव्हा ही बातमी दक्षिण SOLAPUR मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना कळली तेव्हा त्या कार्यकर्त्यांना एक धक्का बसला. कार्यकर्त्यांच्या ज्या न्यूज चॅनलवर मुलाखती मी ऐकलेल्या आहेत, कार्यकर्ते काय म्हणतात, काँग्रेसच्या दिलीप मानेवर किंवा बबनराव शिंदेवर किंवा राष्ट्रवादीचे राजन पाटलावर अनेक गंभीर आरोप आहेत. या लोकांनी बँकेत अनेक घोटाळे केलेले आहेत, या लोकांनी अनेक गंभीर लैंगिक अत्याचार केलेले आहेत असे ते म्हणत असतात. हे न्यूज चॅनलवर मी पाहिलेले आहेत.
जे काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर सध्या अन्यायाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही भ्रष्टाचारी कलंकित लोक पक्षप्रवेश करू इच्छितात त्या पक्षप्रवेशाला विरोध म्हणून आणि वरिष्ठांना या कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचाव्या या माध्यमातून, या उद्देशातून आम्ही आजचं आंदोलन हे करत आहोत. या सर्वांना आमच्या या प्रवेशाला आमचा विरोध आहे भारतीय जनता पार्टी.
मात्र कुठेतरी मुख्यमंत्र्यांची अशी भूमिका असते की पक्ष वाढला पाहिजे, पालकमंत्र्यांची पण तीच भूमिका आहे की माझा पक्ष वाढतोय, कोण येन केन कारणाने पक्ष वाढतोय, मग हा पक्ष वाढतोय त्याला तुमचा विरोध नाहीये का?
पक्ष कुठल्या पद्धतीने वाढावा याला काहीतरी नीतिमूल्य असतात आणि आमचा देवेंद्रजींचे असतील किंवा जे काही आमचे वरिष्ठ असतील त्यांच्या भूमिकेला विरोध नाही, तर त्यांना ग्राउंडची परिस्थिती समजून सांगावी. आज आमची दूध पंढरी विकून खाल्ली, आज दूध पंढरी अस्तित्वात तरी आहे का? आज डीसीसी बँकेचं काय झालं होतं? आज डीसीसी बँकेवर प्रशासक आहे म्हणून ती डीसीसी बँक जिवंत आहे. शेतकऱ्याच्या संस्था या लोकांनी बुडवून खाल्ल्या आणि अशा लोकांना जर भारतीय जनता पार्टीनं त्यांना संघर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या लोकांशी लाट्या खाट्या खाल्ल्या, या लोकांशी संघर्ष केला, या लोकांना जर आमच्या उरावरती बसून जर त्यांच्या सतरंजा उचलायला आम्हाला लावत असाल तर या गोष्टीचा वरिष्ठांना सुद्धा विसर पडता कामा नये. यासाठी त्यांच्या लक्षामध्ये हे आणून देण्यासाठी हे आंदोलन आम्ही चालवलेलं आहे.
अं,
वगैरे वगैरे आरोपही त्या कार्यकर्त्यांनी बेधडकपणे केलेले आहेत. सांगायचे असे आहे की ही चीड जे कार्यकर्त्यांमध्ये आहे ते चीड कुठून आली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण दोन हजार चौदा पासून त्या आधीपासून समजा यावेळी भारतीय जनता पार्टी सत्तेवर नव्हती, तेव्हापासून हे कार्यकर्ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढतात. कुठं दक्षिण SOLAPUR मतदारसंघातून जे आमदार निवडून आलेले आहेत त्या आमदारांच्या नाव सुभाष देशमुख आहे. ते सुरुवातपासून भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. सुभाष देशमुख यांनी पूर्वीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढा दिलेले आहेत. म्हणजे सुभाष देशमुख यांना सुद्धा फारसे मंजूर नाही असे आम्हाला वाटते. बहुतेक हा आंदोलन त्यांच्याच आशीर्वादाने झालं की काय हे पण बोलता येत नाही, कारण भाजपमधल्या शिस्तबद्ध संघाचा आदेश मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे पक्षविरोधी बंड करायचे ठरवलं तर शांत केला जाईल या विषयावर माझ्या मनात अशी शंका निर्माण झाली. पण devendra fadnavis यांचा निरोप आला की तो शांत बसतील.
त्यांनी आपल्या असंतोष जे व्यक्त केलेले आहे, दोन हजार चौदा पासून ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात ते लढले, त्यांच्या बहुसंख्याक नेत्यांना तिथे आमंत्रण देऊन बोलवण्यात आले. त्या नेत्यांना खासदार पद, मंत्रीपद मिळाला, पण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्त्यांना काय मिळाला हा एक मुद्दा आहे. भाजपाला निवडून आणण्यासाठी या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत केली, मात्र त्यांना काहीच मिळाले नाही. आता बघा, devendra fadnavis आंचे जवळचे लोक कोण आहे, एक एक गंमत बघा. एका बाजू बाजूला प्रवीण दरेकर आहे, दुसऱ्या बाजूला प्रसाद लाड आहे. प्रसाद लाड हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते. प्रवीण दरेकर पूर्वी शिवसेना आणि मनसे या पक्षात होते, म्हणजे दोघेही भाजपचे नाही. devendra fadnavis यांचे उजवे बाजूचे जे आहे ते बाहेर पक्षातून आलेले आहे, त्यांना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणू शकत नाही. हा सर्वात मोठा मुद्दा आहे. devendra fadnavis यांनी निष्ठावंत कार्यकर्त्याला म्हणजे मूळचे जे संघाचे कार्यकर्ते त्यांना गृहीत धरलेले हे जाणार कुठे? म्हणून मला असे वाटते की गेल्या दहा वर्षात मोठा अन्याय झालेला तो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ता, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते असलेले माधव भंडारी आणि केशव उपाध्ये या लोकांवर झालेले आहे. हे लोक कुठे जाणार? हे नेते जाणार नाही, कारण हे भारतीय जनता पार्टीतील प्रवक्ते असलेले माधव भंडारी व केशव उपाध्ये हे लोक कुठे जाणार? हे नेते जाणार नाही, कारण हे फुल टायमर आहे. त्यांचे भारतीय जनता पार्टीवरून खूप निष्ठा आहे. याचबरोबर संघाचे कार्यकर्ते सुद्धा आहे. त्यामुळे संघाचा आदेश आहे ते काही करू शकत नाही. इतकेच नव्हे तर त्यांना काही पद दिले तर ते भारतीय जनता पार्टीपासून दूर जाणार नाही. दोन हजार चौदा त्यापूर्वीपासून म्हणजे हे माधव मंडळी त्या मवाळ आहे. केशव उपाध्ये पूर्वी महाड होते, आता ते आक्रमक झालेले आहेत, वाटेल ते बोलतात. मुळामध्ये ते दोघं निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. माधव मंडळींना आता तरी काय तरी महामंडळाचे पद मिळालेले आहेत, पण केशव उपाध्ये यांना काहीच पद मिळालेले नाही. हे दोघेही भारतीय जनता पार्टीचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांना कोणतंही पद दिले नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये कशा पद्धतीने निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय होतो हे प्राथमिक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. निष्ठावंत कार्यकर्त्यावर होणारा अन्याय हाच मूळ गाभा या सगळ्यांच्या बंडाच्या धरणाचा आहे. तुम्हाला माहिती असावं लागेल, त्या दोन हजार चौदा पासून ते आज तारीख जे आंदोलने जे केले निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचा प्रवास आहे त्यांचाही हे प्रवास आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी काय केले, भाजपाने काँग्रेसचे नेते आयात केले. अशोक चव्हाण यांना आदर्श घोटाळ्यातून आरोपी आहे. अजित पवार सत्तर हजार कोटीच्या आरोप मोदींनी पण लगेच त्यांना पक्षात घेतले आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद दिले. पण तेवढी किंमत कधीही भारतीय जनता पार्टी मधल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या नेत्यांना मिळालं नाही, हे लक्षात ठेवा. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वतः स्वतःच्या गुंटाळ कोठडी तयार केलेली आहे. आता मात्र याच गोष्टीच्या पुनरावृत्ती दक्षिण सोलापुरात जे जे धरणे करण्यात आले होते त्याची पुनरावृत्ती इतर ठिकाणी दिसणार नाही, कारण महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत, ते जिंकण्यासाठी भाजपवाले कोणालाही आपल्या पक्षात घेतील अशी भीती या भारतीय जनता पक्षातील कार्यकर्त्यांना वाटते. मित्रांनो, हे फार दुर्दैवी आहे, कारण काँग्रेस पक्षातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जे नेते आहेत त्यांच्यावर काही आरोप असेल तरीही चालेल, परंतु भाजपवाले आपल्या पक्षात घेत आहे. यात सोलापूरचे काही माजी आमदार आहेत, जे बबनराव शिंदे आहे, राजन पाटील आहे आणि वगैरे वगैरे जे पण आहे त्यांच्या मागे ईडी लागू शकते, हे लक्षात ठेवा, नाहीतर सीबीआय लागू शकते, अशी भीती त्यांना वाटते, म्हणून ते भाजपमध्ये येतात. जी भीती वाटून अजित पवार आले, अशोक चव्हाण आले, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, काका मला वाचवा, सारखा भाजपवाले हो आम्हाला वाचवा, अशी यांची आरोळी आहे. यामुळे दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टीची अधोगती झालेली आहे. दोन हजार चौदा दोन हजार चौदाला त्यांना बहुमत नव्हतं, हे लक्षात ठेवा. त्यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेनासोबत त्यांची युती होती. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्त्यांना जवळ घेतलेच नाही, घेतले तर हा प्रकार झाला असता नाही, पण अशा लोकांना बरोबर घेतले आहे जे लोक भाजपच्या विरोधात आग ओकलेले आहेत. काय झालं आता, आपले SOLAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumar goreंनी मुंबईत भारतीय जनता पार्टीचे पक्ष कार्यालयात या सर्व आमदारांना प्रवेश दिला. या संदर्भात माहिती घेतली असताना त्यांनी सांगतात, मुख्यमंत्र्यांच्या devendra fadnavis यांचा आदेश आहे, अमित शाह, नरेंद्र मोदी यांनाही काही वाटू शकत नाही.
नवीन लोकांनाच घ्या, जुने लोकांना, त्या निष्ठावंत जे कार्यकर्त्यांना काही चान्स मिळणार नाही. तुम्ही फक्त सतरंजा उचला, खुर्च्या बाजूला ठेवा, तयारी लावा, एवढंच काम आहे. आणि अदर पक्षातून जे येणारे जे माजी आमदार, कार्यकर्ते, अनेक आमदार आले, अनेक लोक आले, अक्कलकोटचे माजी आमदार आले, SOLAPUR चे माजी आमदार, सगळेजण भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत. त्यांना अनेक मोठमोठे सरकारी पदे, मोठमोठे मंत्रिपद मिळणार आहे. परंतु भारतीय जनता पार्टी जे निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत त्यांना काही मिळणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यासाठी मी आवर्जून यावर मी चर्चा केली, या विषयावर मी अभ्यास केलो. अभ्यास केल्यानंतर हा प्रश्न, हा मुद्दा आपल्यासमोर ठेवत आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला काही यावर काही बोलायचे असेल, म्हणजे माझे काही बोलण्यामध्ये चुका वगैरे झाले असेल तर आपण सांभाळून घ्या, परंतु आपले काही मत असेल तर तुम्ही कॉमेंट करा. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.